आज आपण आपल्या शरीरासाठी बहुगुणकारी असा आवळा याची एक रेसिपी बघणार आहे. तर हा बहुगुणकारी असा आवळा म्हणजे आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, आपल्या पित्तासाठी, आपल्या शरीराला खूपच फायदेशीर असा असणारा हा आवळ्याला आपल्याला वर्षभरातून वर्षभर असं मिळत नाही. तर ज्या सीझनमध्ये हा मिळतो ना त्या सीझनमधूनच आपण याला वर्षभर कसा टिकू शकतो ना याची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर हा आहे गावरान आवळा. तर हा गावरान आवळा आहे ना आपल्या शरीरासाठी पण खूप उपयोगी असा असतो, बहुगुणकारी असा असतो. तर हा गावरान आवळा आहे ना खूप तुरट असा लागतो खाण्यासाठी. मुलं आणि मोठी माणसं पण एवढी आवडीने असं खात नाहीत. तर आपण काय करणार, याला वर्षभर टिकवण्यासाठी ना मी असे हे एक वाटी गावरान आवळे घेतले, स्वच्छ धुतले, त्याचे देठ वगैरे काढलेत आणि ते ना आता आपण गरम पाण्यामध्ये असे टाकून घेणार आहे. तर पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि पाणी उकळल्यानंतर आवळे टाकायचे आणि लगेच गॅस बंद करायचा. त्याच्यावरती झाकण ठेवून आहे ना आपण 10 मिनिटं हे आवळे असे गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. इथे आपण गॅस बंद करून घेतलाय, फक्त गरम पाण्यामध्ये याला वाफ आणायची आहे झाकण ठेवून. तर बघू शकता 10 मिनिटानंतर हे आवळेला मी काढून घेणार एका चाळणीमध्ये. आपण या आवळ्याचा ना मोरावळा बनवणार आहे किंवा रायावळा पण म्हणतात काही ठिकाणी याला, पण आमच्याकडे याला मोरावळा असा म्हणतात. तर आम्ही हे मोरावळे ना बनवून आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो आणि हे जेवण झाल्यानंतर रोज एक किंवा दोन जरी खाल्ले ना तरी हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असे ठरतात. तर बघू शकता हे 10 मिनिटं पाण्यामध्ये असे ना वाफवून घेतल्यानंतर थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं, ह्याला ना असे थोडे टोचे मारून घ्यायचे. तर ह्या काट्याच्या चमच्याने किंवा टूथपिकने ना तुम्ही असे थोडा बारीक असे वेच पाडून घ्यायचे. म्हणजे आपण याला ज्या साखरेच्या पाकामध्ये शिजवणार आहे ना ते याच्या आतपर्यंत मुरण्यास मदत होते आणि आवळा आपला वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. तर बघू शकता तुम्ही असे टोचा मारून घ्यायचे, टूथपिकनी जरी तुम्ही मारून घेतले ना तरी पण चालतात. तर अशी सगळ्या आवळ्यांना मी आता टोच मारून घेते आणि आपण ना याला नंतर पुढची प्रोसेस करूया. तर बघू शकता एकदम त्याचा कलर पण थोडासा चेंज झालाय. तर मी आज तुम्हाला ना वाटीच्या प्रमाणात त्याचं साखरेचं प्रमाण सांगते. हीच एक वाटी भरून ना मी आवळे घेतले होते आणि त्याच वाटीने ना पाऊण वाटी मी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर वजनी प्रमाण हवं असेल तर 1 किलो आवळे जर घेतले तर तुम्ही 700 ग्रॅम साखर टाकली तरी पण चालेल. तर बघू शकता तुम्ही आपण एक कढई घेतलेली आणि त्या कढईमध्ये आपण वाफून घेतलेले आवळे आणि जी पाऊण वाटी साखर घेतली ना ते दोन्ही मिक्स एकत्र करून कढईमध्ये टाकायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती ना याला सतत हलवत राहायचे. पाणी न टाकताना आपल्याला याचा साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. तर आवळ्यामधील पाणी जे असतं ओलसरपणा त्यातच हे साखर विरघळते आणि बघू शकता 5 मिनिटानंतर साखर चांगली विरघळलेली आहे आणि या साखरेच्या पाकामध्ये हे आवळे आता चांगले शिजायला लागलेत. आपल्याला हे आवळे चांगले इथं शिजवून घ्यायचेत. तर तुम्हाला जर पाकातला मोरावळा हवे असेल तर तुम्ही असं साखरेचा पाक असा तयार झाला ना की इथे गॅस बंद करायचा, म्हणजे हा पाक पातळ राहतो आणि आवळा पाकामधला राहतो. परंतु मी आज ह्याला घट्ट असा मोरावळा बनवणार आहे, साखरेचा पाक ठेवणार नाही जास्त. तर बघू शकता असं त्याला फेस पण आला आणि साखर पण आपली आता ही सगळी घट्ट व्हायला लागली आहे. तर मी आता इथे ना गॅस बंद करणार आहे. आपला आवळा पण चांगला शिजलेला आहे. तर एकूण 10 मिनटं याला 10-15 मिनटं लागली पूर्ण आवळा मला असं साखरेचा पाक आटवून घेण्यासाठी. तर बघू शकता आता थंड झाल्यानंतर याचा साखरेचा पाक पूर्ण घट्ट झालेला आहे आणि आपला आवळा पण चांगला शिजून तयार आहे. तर याचा कलर थोडासा चेंज होतो, असं लालसर कलर त्याला येतो साखरेच्या पाकामुळे. तर बघू शकता आपला मोरावळा किती छान प्रत्येक आवळा असा सुट्टा झालेला आहे. साखर त्याला आतपर्यंत मुरलेला आहे पाक, त्यामुळे काय होतं आपला आवळा हा वर्षभर चांगला टिकतो. तुम्ही जर कच्चा आवळा ठेवला ना तर त्याला बुरशी वगैरे लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आवळा असा चांगला शिजवून घ्यायचा. नक्की ट्राय करून बघा या मोरावळ्याची रेसिपी. Thank you.